महिला उमेदवार असल्याने महिलांच्या प्रश्नांना देणार विशेष प्राधान्य. राष्ट्रवादी पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्री चौधरी यांनी आपला जाहीरनामा जनतेसमोर मांडला. भाग्यश्री चौधरी या महिला उमेदवार असल्यामुळे त्यांना महिलांना भेडसावणाऱ्या रोजच्या समस्यांचं पूर्णपणे जाण असल्यामुळे त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की मी महिलांचे रोज भेडसावणाऱ्या कचरा गाडीची समस्या, पाण्याची समस्या व विद्युत लाईटची सुविधा प्राधान्याने सोडवणार असून एका त्याच्या जाहीरनामा. त्यासोबतच माजी नगराध्यक्ष जगदीश चौधरी यांनी देखील भाग्यश्री चौधरींनाच मतदान करण्याचं मतदार राजाला आवाहन केले आहे. Mdtv news प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
बोला.
नमस्कार, मी भाग्यश्री योगेश चौधरी, तळोदा नगरपालिकेत अजितदादा गटातून मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत आहे. उमेदवारी करत असताना मा माझ्या माझ्यासोबत अठरा नगरसे अठरा उमेदवार आणि मी एकोणावीस नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत आहे. मी उमेदवारी करत असताना मला जनतेचा प्रतिसाद आहे. जनतेनं जसं प्रतिसाद प्रतिसाद दिला तसं मी लोकांची आणि सेवा करत राहील, से सेवा करेल आणि तळोदा शहराचा विकास करेल. विकास म्हणजे तळोदा शहरासाठी रस्ता, गटार, लाईट, त्यांना पाण्याची सुविधा, दवाखान्याची सुविधा, रात्री बेरात्री त्यांच्यासाठी मी सतत काम करत राहील.
स्टॉप करा आता. आता पुढच्या आता बोल, स्टार्ट करा.
बस बस बस. पक्षाचा जाहीरनामा सांगा.
मी राष्ट्रवादी पक्षाको राष्ट्रवादी पक्षातून उमेदवारी करीत असताना मी आमच्या पक्षाचा जाहीरनामा <coughs> रस्ते आणि ड्रेनेज, आरोग्य आणि नागरिक सुविधा, डिजिटल आणि प्रशासक सुधारणा, जलपुरवठा आणि पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता, अतिक्रमण, वाहतूक आणि बाजार व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्थापन आणि डिजिटल सिग्नल, शहराचा विकास आणि सौंदर्यकरण, गार्डन सा गार्डन, सार्वजनिक जागा आणि करमणूक क्षेत्र, युवक विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सुविधा, गुरांचे व्यवस्थापन, कायद्याचे आणि सुव्यवस्था, पर्यावरण आणि नदी संरक्षण.
आधी बोला.
स्टार्ट.
मी आता जाहीरनामा सांगितला.
नाही.
आव्हान करते की जाहीरनामा नामा आमच्या पक्षाचा मी सांगितला.
बोला बोला.
मतरूपी आशीर्वाद द्यावा असे बोललं तरी.
आव्हान करीत आहे की रा मी आवाहन करीत आहे. मी मी भाग्यश्री चौधरी, मी स्वतः नगराध्यक्षपदासाठी व माझ्यासोबत स अठरा उमेदवार अठरा उमेदवार आणि मी भाग्यश्री एकोणावीस असे एकोणावीस आम्ही रिंगणात उतरलो आहोत. रिंगणात उतर उतरून असतानाच आमची निशाणी घड्याळ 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 या चिन्हाला बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा, ही नम्र विनंती.
माजी नगराध्यक्ष तळोदा. मी शंभू पेलवान यांच्या वारसा घेऊन एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रथम नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो. ज्यावेळी मी तळोदा शहरात निवडून आलो त्यावेळी मी आधी तळोदा शहराच्या विकासाचा आराखडा आखला आणि त्यावेळी शहराचा विकास करण्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले. शरीर शहराच्या विकासासाठी व्यापारी गाळ्यांची निर्माण निर्मिती केली, टाऊन हॉल बांधले, लोकांसाठी रस्त्यांची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली आणि कल योगेश हा विकासाचा वारसा म्हणून पुढे आलेला आहे आणि त्याची विशेष भाग्यश्रीताई या नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. आपण सर्व जनतेने तिला भरघोस मताने निवडून द्यावं असे मी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि आवाहन करतो.